नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुप्त नवरात्रीबद्दल जाणून घेणार आहोत. तर ही गुप्त नवरात्री आज दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सुरू होऊन अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तर या गुप्त नवरात्री दरम्यान दुर्गादेवीची खास करून पूजा केली जाते आणि त्या दुर्गादेवीबरोबर श्रीलक्ष्मी आणि हनुमंताची देखील पूजा केली जाते. तर या गुप्त नवरात्री दरम्यान आपल्या दुर्गादेवीच्या समोर एक शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यासमोर नऊ बत्ताशे ठेवायचे आहेत आणि त्या बत्ताशेवर दोन दोन लवंग ठेवायचे आहेत आणि ते आपल्याला देवीला समर्पण करायचे आहेत. त्यामुळे काय होतं की तुम्हाला भाग्योदय व्हायला मदत होते आणि कामातील अडथळे दूर होतात. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला मदिरापान करायचं नसतं, म्हणजेच मद्यपान करायचं नसतं, नॉनव्हेज खायचं नसतं, कोणाशी रागवायचं नसतं, अपशब्द वापरायचे नसतात. जितकं मौन तुम्हाला धारण करता येईल किंवा जेवढं शांततेत बोलता येईल ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला करायच्या असतात. तर बाकीच्या नवरात्री या नवरात्रीतला फरक असा की बाकीच्या नवरात्रीमध्ये तुम्हाला देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तसंच ह्या गुप्त नवरात्रीमध्ये तुम्हाला दहा महाविद्यांची पूजा केली जाते, म्हणजे देवीचे एकूण दहा अवतार इथे पूजले जातात. तर प्रत्येक दिवसाची मी तुम्हाला कथा टाकणार आहे आणि ह्या गुप्त नवरात्रीच्या उपवासाची कथा आपण पहिले जाणून घेऊया. तत्पूर्वी देवीचे कोणते कोणते दहा रूप आहेत ते आपण पाहूया. पहिला आहे मा काली, नंतर तारादेवी, त्रिपुरा सुंदरी, भुवनेश्वरी माता, छिन्नमस्तक, त्रिपुरा भैरवी, मा धूमावती, मा बगलामुखी, मातंगी आणि कमलादेवी. तर हे देवीचे दहा महाविद्या रूप आहेत. आणि या गुप्त नवरात्रीमध्ये जास्त विशेषतः जे तंत्रमंत्र करतात त्यांच्यासाठी साधनेसाठी हा जो काळ आहे गुप्त नवरात्रीचा हा खूप महत्त्वाचा असतो. तर या गुप्त नव नवरात्रीच्या संबंधित एक प्राचीन कथा जोडलेली आहे. ते ती अशी की एकदा शृंगी ऋषी भक्तांना दर्शन देत होते, तेव्हा अचानक गर्दीतून एक स्त्री बाहेर आली आणि शृंगी ऋषींना म्हणाली की माझा नवरा सदैव दुर्गुणांनी घेरलेला असतो, त्यामुळे मी पूजा करू शकत नाही. एवढेच नाही तर धर्म आणि भक्ती यांच्याशी संबंधित पवित्र कार्य देखील करणे मला शक्य नाही. तसेच ती ऋषीमुनींना तिच्या वाटेचे अन्न देखील देऊ शकत नाही, कारण तिचे पती मांसाहारी आहेत आणि जुगारी आहेत. परंतु मला दुर्गादेवीची पूजा आणि सेवा करायची आहे आणि तिच्या उपासनेद्वारे माझ्या कुटुंबाचे जीवन यशस्वी करायचे आहे. शृंगी ऋषी त्या स्त्रीच्या भक्तीमुळे खूप प्रभावित झाले. महिलेला उपाय सांगताच ऋषीने सांगितले की वासंतिक आणि शारदीय नवरात्री सर्वसामान्यांना प्रचलित आहेत, परंतु याशिवाय आणखी दोन नवरात्री आहेत, त्यांना गुप्त नवरात्री म्हणून ओळखले जाते. ते म्हणाले की बाकीच्या प्रकट नवरात्रीमध्ये नऊ देवींची तर गुप्त नवरात्रीमध्ये दहा महावैद्यांची म्हणजे दहा देवींची पूजा केली जाते.
गुप्त नवरात्रीच्या मुख्य देवी स्वरूपाचे नाव सर्वेश्वर्यकारिणी देवी आहे. जो कोणी भक्त या गुप्त नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करतो त्याचे जीवन निश्चित यशस्वी होते. शृंगी ऋषी पुढे सांगतात की जर लोभी, वासनांध, व्यसनी, मांसाहारी आणि पूजा करू शकत नसलेल्या व्यक्तीने गुप्त नवरात्रीमध्ये देवीची पूजा केली तर त्याच्या आयुष्यात त्याला दुसरं काहीच करायची गरज लागत नाही. शृंगी ऋषीचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्या स्त्रीने गुप्त नवरात्रीची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली. स्त्रीच्या भक्तीवर आई प्रसन्न झाली. त्यामुळे तिच्या आयुष्यात अनेक बदल घडले. काही वेळातच तिच्या घरात सुखशांती नांदली आणि तिचा नवराही योग्य मार्गावर आला. अशा प्रकारे गुप्त नवरात्रीमध्ये देवीची पूजा केल्याने त्या स्त्रीच्या घरात समृद्धी आली. तर ही होती गुप्त नवरात्री संबंधी कथा. तर ही तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.